मायसेल्फ शुभम गोरे, मी चाकणवरून बिझनेस बिलॉंग करतो. तर आज आपण मंचर या ठिकाणी अ, रामदास जाधव सर यांच्याकडे आपण आलेलो आहे. अ, रामदास सरांना डोक्याला चरबीची गाठ होती लहानपणापासून. गेली पाच सहा वर्ष त्यांची चरबीची गाठ अ, हळूहळू वाढत होती. तर त्यांना आपण अ, सनेजची काही प्रोडक्ट डॉक्टर स्वाती मॅडम यांच्या माध्यमातून दिले होते. तर आपण त्यांच्याकडनंच ऐकूया त्यांना कसा कशा पद्धतीने रिझल्ट आला होता. तर तुम्हाला नक्की काय प्रॉब्लेम होता, कसा रिझल्ट आला तुम्हाला?
नमस्कार, माझं नाव रामदास जाधव, मी मंचरला राहतोय. तर मला आठवतं तेव्हापासून उजव्या बाजूला गाठ येतो, छोटी गाठ होती. आता ती हळूहळू मोठी होत होती. पण मी आकाश सोना, सनेजचे काही प्रोडक्ट, आकाश सोना, हेअर ऑइल, तुलसी ड्रॉप, कुकुमा टॅबलेट हे प्रोडक्ट वापरल्यामुळं गाठ कमी झाली. त्यामुळे मला खूप छान रिझल्ट असा वाटला आणि प्रोडक्ट.
तर मग आता अ, तुम्हाला कसं वाटते, बाकीच्यांनी प्रोडक्ट वापरले पाहिजे की नाही वापरले पाहिजे?
मला वाटतं ते हे सनेजचे प्रोडक्ट ना सर्व सर्वांनी वापरले पाहिजे. खूप छान रिझल्ट होतो, खूप छान. आणि
तर पहा तर पहा मित्रांनो, सरांना लहानपणापासून चरबीची गाठ डोक्याला. आता त्यांनी आपली सनेजची प्रोडक्ट म्हणजे स- अ, स्वाती मॅडम यांच्या माध्यमातून त्यांना प्रोडक्ट जे दिले होते, त्यातून त्यांना चांगला रिझल्ट आलाय. त्यांच्या आता तुम्ही पाहू शकता, त्यांच्या डोक्याला ती गाठ पण पूर्णपणे नाहीच झाली. तर जर- मित्रांनो, जसा रामदास सरांना रिझल्ट आलाय तसा तुम्हालाही रिझल्ट येऊ शकतो. त्यासाठी तुम्हाला wish you health, wealth and happiness. Thank you.